संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे, नान्नज, पारेगाव बुद्रुक, पारेगाव खुर्द, चिंचोली गुरव, पिंपळे करोले, भगतवाडी, कोकणगाव, मंडोली, रहीमपूर, सोनोशी, पिंपळे करे आदींसह अनेक गावांमध्ये वादळी वाऱ्यासह मंगळवार दिनांक 14 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता अचानकपणे गारांचा पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांची भांबेरी उडाली. झालेल्या जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने अनेक महाकाय वृक्ष उन्मळून पडले, तर काही ठिकाणी वीज महावितरणाचे पोल देखील पडले गेले. काही शेतकऱ्यांच्या गोठ्यावर झाडे पडलीत. झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. प्रचंड वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात गारा देखील पडल्या. अनेक ठिकाणी विद्युत महावितरणाचे पोलावरील तारा तुटल्याने काही भागात विद्युत पुरवठा रात्री खंडित करण्यात आला होता. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने संगमनेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवकाळीचा मोठा तडाखा बसला आहे.